नमस्कार शेतकरी बांधवांनो, जर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून Annasaheb Patil Yojana हे बंद राहण्याचे मुख्य कारण काय आहे ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, आजचा हा व्हिडिओ खूप अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की पहा. तर शेतकरी बांधवांनो, तर या व्हिडिओच्या माध्यमातून पोर्टल बंद आहे, प्रमाणपत्र मिळत नाही, प्रक्रिया थांबवली, व्याज परतावाही थकलेला आहे. तर शेतकरी बांधवांनो, हे जे मुख्य कारण आहे, तर यामागचे कारण काय आहे, तर याच संदर्भात आज आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, तर हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की पहा. तर शेतकरी बांधवांनो, तर चला सुरुवात करू आजच्या या व्हिडिओला. तर शेतकरी बांधवांनो, तर Annasaheb Patil Yojana सध्या बंद होण्याचे मुख्य कारण म्हणजे महामंडळाचे महास्वयं हे ऑनलाईन पोर्टल बंद असणे, ज्यामुळे लाभार्थ्यांना आवश्यक असलेली प्रक्रिया पूर्ण करता येत नाही. यामुळे अर्जदारांना पात्रता प्रमाणपत्र आणि बँकेसाठी आवश्यक असलेले हमीपत्र मिळण्यास अडथळा येत आहे. पोर्टल अपडेट केले नसल्यामुळे आणि इतर तांत्रिक अडचणीमुळे अर्जदारांना अर्ज करणे आणि व्याज परतावा मिळवणेही अवघड झाले आहे. तर पोर्टल बंद होण्यामागचे काय कारण आहे ते आपण पाहूया. महामंडळाचे महास्वयं पोर्टल तांत्रिक कारणामुळे आणि अपडेट नसल्यामुळे हे बंद आहे. तर प्रमाणपत्रही मिळत नाही. तर यामागचे काय कारण आहे ते पाहूया. पोर्टल बंद असल्यामुळे लाभार्थी बँकेतून कर्ज घेण्यासाठी आवश्यक असलेले पात्रता प्रमाणपत्र आणि शासनाचे हमीपत्र मिळत नाही. तर प्रक्रिया थांबली. ऑनलाईन सेवा बंद असल्यामुळे अर्जदारांना प्रक्रिया पूर्ण करण्यात अडथळे येत आहेत आणि काही लाभार्थ्यांचा व्याज परतावा थकला आहे. अनेक लाभार्थ्यांना व्याज परतावा वेळेत मिळत नसल्याची तक्रार आहे. तर शेतकरी बांधवांनो, हे मुख्य कारण आहे. तर Annasaheb Patil Yojana बंद असण्याचे हे कारण आहे. तर शेतकरी बांधवांनो, तर कसा वाटला आजचा एक शेती निगडीत आणि योजनेअंतर्गत व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईबर करा. शेतकरी बांधवांनो, तर चला भेटूया अशाच नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.